तर स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओ, नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी चालले व्हिएतनामला. Thanks सगळे एवढे सपोर्ट करतात त्याच्याबद्दल. आणि म्हणजे व्हिएतनामला जायचा प्लॅन असा झाला की माझा मित्र एक अक्षय, तर ते म्हणजे जात असतात बाहेर देशात वगैरे, असं इंटरनॅशनल ट्रिप करत असतात. तर त्यांना मी म्हटलेलं की जेव्हा तुमचा ग्रुप जाईल तेव्हा मला पण सांगा. तर मग त्याने सांगितलं का असं असं आहे, असं असं बोलतं जायचं आहे बोलते. 16 जण आहेत आम्ही, म्हणजे टोटल 16 जण आहेत. आणि तर म्हणजे असं प्लॅन डिसाईड झालं. तर मग मी त्याला बोललो ठीक आहे, मग माझी पण बुकिंग करून टाक. तर मग फायनली आज आम्ही व्हिएतनामला जात आहेत. आणि व्हिएतनामला एक अराउंड ट्रिप तुम्ही म्हणजे जर 3 महिन्याआधी बुकिंग केली तर एक 20,000च्या आसपास भेटेल ना. आणि म्हणजे 1-2 असे म्हणजे महिन्याआधी गेले तर एक तुम्हाला पकडा 23,000 रुपयेपर्यंत, 23-24, आमचा तिकीट 23-24 हजारापर्यंत गेला. आणि विजा ऑन अरायवल नाही इंडियनसाठी, तर विजा तुम्हाला स्वतःला अप्लाय करायला लागेल. म्हणजे स्वतः तुम्ही नॉर्मली एक ई विजा असतो, तो नॉर्मली एक फॉर्म भरून तुम्ही अप्लाय करू शकता. तर तिकीट तर नॉर्मली इझी कोणी करू शकता. आणि आता मी मुंबईवरनं कोलकात्याला आलो आणि कोलकात्यावरनं आमची फ्लाईट आहे व्हिएतनामला, होचिमिन सिटीला. मग तिकडनं मग होचिमिन सिटीत एक दानांग जाणार, दानांगवरनं हनोई जाणार, असे म्हणजे तिथनं आतल्यात आत पण फ्लाईट्स केल्यात आम्ही बुक. म्हणजे आणि चीप रेटमध्ये असतात, 1-2 हजारला अशा 1-2 हजार म्हणजे प्राईस अपडाऊन होत असतात. तर तिकडे तुम्हाला कसं काय असतं काय नक्की मी म्हणजे जेवढा होईल माझ्यात तेवढा मी प्रयत्न करीन. पण आम्ही इथे आता कोलकात्याला आले, तर कोलकात्याला आमचा विषय असा झाला आहे की विजावर नाव आमचं म्हणजे माझं नाव Mandar Gharat असंच आहे, तर ते म्हणतात की मंदार गणेश घरत असं फुल नेम पाहिजे. तर ते त्यामुळे आम्हाला इथे <laughs> म्हणजे सगळ्यांना थांबून ठेवलं बाहेर. म्हणजे सगळ्यांना नाही म्हणजे बोलता येणार, 8 जणं आत गेलेत आणि 8 जणांना त्यांनी थांबून ठेवलेत. तर आता काही जण जेवायला थांबलेत. मला पण लागले खूप भूक, पण मी वर अजून ब्लॉग स्टार्ट नाही केला, काय नाही केला. मुंबईवरनं कोलकाता आलो, कोलकात्यावरनं मग जायचं आहे होचिमिन सिटीला, व्हिएतनामला. तर मी वर मध्ये काय कसं काय खूप टेन्शन आहे. आणि आम्हाला टेन्शन आलं आहे की ते बोलतात की आम्ही एम्बेसीला विचारतो की ही एवढी एवढी जण आहेत, यांना सोडायचं का नाही. तर आता काय होतंय काय नाही. <laughs> तर पोरा पाठी, ही पाठी पोरा सगळी ती भाकरी खात आहेत आणि मी बसले इथे व्हिडिओ बनवत, कारण की मी बरं पहिले बरं ब्लॉग स्टार्टच नाही केला, मला स्टार्ट करू दे. आणि आतमध्ये जाऊन मी बरं काहीतरी खाईन. याने पण सुकट भाकरी आणल्यात मस्त. पण आता काय बघू, इथे पण नॉर्मल नॉर्मल काय खायचं. आणि आलू पराठे पण मी आणलेले, पण मी ते फ्लाईटमध्ये आता मस्त दबाके खाले. आणि मी बेस्ट सजेस्ट करेन प्रत्येकाला की येताना ॲटलिस्ट काहीतरी खायला घेऊन या. म्हणजे कसं इकडे एअरपोर्टला आहे ना खूप कॉस्टली असते आणि कधी पण म्हणजे असं ॲज ॲज नॉर्मल ट्रॅव्हल करताना कधी पण मेडिसिन केअर करा, कारण की मग तुम्हाला इमर्जन्सीमध्ये इथे मेडिकल नसतात, काय नसतात. आणि जेवढे तुमचे म्हणजे कागदपत्र, फ्लाईटचे तिकीट्स वगैरे प्रिंट वगैरे काढून आणा, कारण की तुमच्या मोबाईलमध्ये असतं पण कधी कधी हे प्रिंट मागतात. त्यांचं प्रत्येकाचे रूल्स वगैरे असतात. तर ते म्हणजे अशा छोट्या छोट्या काही टिप्स आहेत बऱ्याच काही, तर थोड्या पुढे पुढे तुम्हाला हळूहळू भेटतीलच तुम्हाला. आणि आता आम्हाला इथे थांबून ठेवलं, बोलतो थांबा. आणि आमची फ्लाईट काहीतरी 9ची रात्रीची आहे आणि आता किती वाजलेत, 5 वाजले, म्हणजे आमच्याकडे खूप टाईम आहे. पण त्यांनी थांबून ठेवले, ते बोलते तुम्ही थांबा सगळे. तर आता बघू कसं काय होतंय. आतमध्ये जाऊन तुम्हाला सगळी पूर्ण व्हिएतनामची म्हणजे आतमध्ये म्हणजे व्हिएतनामला जाऊन जेवढा जेवढा मला एक्सप्लोअर माझे एक्सपिरियन्स सगळे मी तुम्हाला नक्की शेअर करेन. तर विषय असा झाले का आमचा प्रत्येकाचा म्हणजे 16 जणांचं विजा होतं, पण 16 जणांच्या विजांच्यात पूर्ण नाव होती आणि कायकांच्या विजावर फक्त माझे म्हणजे माझा Mandar Gharat, तर माझा मंदार गणेश घरत असा विजावर नाव पाहिजे होता, पण तो नाही विजावर नाव. तर आम्हाला मग बराच आयडिया म्हणजे 2 तास आम्ही एअरपोर्टला असंच घालवलं, काय करता काय करता, यो तिकडं फोन फिरतोय, तो इकडं फोन फिरवतोय, एवढा वैतागला म्हणजे प्रत्येकाला लरकुंडीची पारी. तर फायनली आम्हाला फायनली ना म्हणजे इन्व्हिटेशन लेटर म्हणजे पर पर्सन आम्हाला 21,000 रुपये पे करायला लागलेत पर पर्सन इन्व्हिटेशन लेटर. म्हणजे तुमच्याकडनं या चुक्या नाही झाल्या पाहिजेत. म्हणून विजा काढताना एकदम प्रॉपरली म्हणजे तुम्ही त्याला एक दिवस अख्खा दिवस आहे ना असा बघत राहा डोलं घालून. पण आमची एवढी वाट लागली, एवढी वाट लागली म्हणजे लरकुंडीला आले ना सगळे एक प्रकारे. तर इन्व्हिटेशन लेटरसाठी आम्ही व्हिएतनामचा एक इन्व्हिटेशन लेटर आला, त्याला आम्ही 1.5 लाख पाठवलेत क्रेडिट, ते पण जीवावर म्हणजे येईल का नाही, जर फ्रॉडगिरी झाली तर आता काय बघू इन्व्हिटेशन लेटर येतं का नाही.
खरेदीचे पैसे इकडे खर्च केले बघ.
तर आता बघू काय होतं काय नाही, म्हणजे तुम्ही चुक्या करू नका या, ठीक आहे. बघू आता इन्व्हिटेशन लेटर आलं तुम्हाला दाखवतो मी इन्व्हिटेशन लेटर. 21 लाख म्हणजे जीवावं लागलं. माझी अजून एक ट्रिप झाली ती अजून 20,000 ॲड करून. तर काय आता जायचं बोलले जायचंच. तर फायनली आमचा इन्व्हिटेशन लेटर आला आहे. फायनली म्हणजे 1.5 लाख भरून आम्हाला इन्व्हिटेशन लेटर भेटलेलं आहे. तर तुम्हाला इन्व्हिटेशन लेटर दाखवतो. कुठे इन्व्हिटेशन लेटर?
पासपोर्ट
तर आता प्रत्येकाचा आम्ही पासपोर्ट जमा करतायत.
योग्य वैभवला वैभव वैभव
तर एवढी वाट लागली ना म्हणजे लरकुंडीला तो पण पासपोर्ट हा जमा केलाय. कुठे इन्व्हिटेशन लेटर?
मेलमध्ये वेळ लागेल थोडा.
दिलं दिलं. तर आता येईल थोड्याला इन्व्हिटेशन लेटर पण दाखवतोय मी. तर बघू काय होतंय. म्हणजे <laughs> एवढे आवटाईट झाले, एवढे आवटाईट झाले म्हणजे मी ठरवलेला काय झालं तरी आज जायचंच. पण फायनली आता बोलतात ईमेलवर इन्व्हिटेशन लेटर आलाय. थोड्याला दाखवतो मी इन्व्हिटेशन लेटर. तर हा इकडचा एअरपोर्ट म्हणजे मागच्या पण तुम्ही थायलंड सिरीजमध्ये बघितलं असेलच कलकत्त्याचा एअरपोर्ट.
इथनं इमिग्रेशन आहे, इमिग्रेशन करायचं आहे. ते आम्हाला इथनं पाठवत होते, पण ते बोलतात जर तुम्हाला जर आम्ही इथनं सोडला व्हिएतनामला तुम्हाला डिने करतील, रेड शिक्का लागल, 6 महिने तुम्ही बाहेर देशात कुठेच ना जाऊ शकत. म्हणून ते बोलतात नका रिस्क घेऊ बोलते. आणि मला पण थोड्या पुढच्या परत परत जायचं आहे, तर मी रिस्क घेऊ शकत नाही. मी बरं जाऊ दे बरं, आता काय होईल ते होईल, बघू आता काय होतंय. ही पोरा सगळी आमची. तर आता आम्हाला आतमध्ये एंट्री दिले, पण आता आतमध्ये एंट्री दिले, आता तिकडं बघू व्हिएतनामला होचिमिन एअरपोर्टला काय नक्की आतमध्ये एंट्री देतात का नाही. तर आता इथं सगळी पोरा बसते ना आमची, तर सगळ्यांची इथं 12 वाजले. हे पहिले आलतं, हे आम्ही नंतर इकडनं आलं. अक्षय कसं वाटतं तुला?
भरपूर मेहनत केली, भरपूर स्ट्रगल आहे. जीवनामध्ये काहीतरी करायचं आहे तर स्ट्रगल गरजेचं आहे.
हा, तर आता काही पोर आहे तिकडे काही काय, आणि इकडं तिकडं पण जेव्हा आम्ही बोर्डिंग जे इथं इमिग्रेशन जे इथं होतो तेव्हा बोललो ते, तो एक जण आला बोलते यांना पाठवू नका, तिथं पण आमची हवाकाईट झाली. आता बसू इमानान, तिथं बघू तिकडं पुढं गेल्यावर काय होतंय, तिकडं एंट्री द्यातन का नाही, नाही नाही काय नाही, तर समजेल थोड्या वेळानं. थोड्या वेळानं नाही, 3-4 तास इथं पण जाणार आहेत. आता काय खायला पण नाही, सुकट चपाती आहे, तर आता सुकट चपाती खाऊ आणि जाऊ. अजून आमच्याकडे आहे ना, म्हणजे अर्धा एक तास आहे. तर माझा मत मस्त सुकट चपाती खाऊन मस्त दणके एकदम लाऊंज ॲक्सेसला, म्हणजे तुम्ही एअरपोर्टला लाऊंज ॲक्सेसला तिथे 2 रुपये भरून तुम्ही बरंच काही खाऊ शकता. म्हणजे अनलिमिटेड ड्रिंक आहे, खाणं आहे. इथे 2 रुपये, हे बघा 2 रुपये भरून मी इथे खायला आले आणि तुम्हाला दाखवतो काय काय असतंय. तर बघा इथे असं सलाड असतंय, तर राईस असतं, असा असं बरेच असे आयटम असतात. ते चिकन, सॉरी व्हेज, इथे लोणचा वगैरे असतो, फ्रुट्स असतात तिथे, कॉफी पिऊ शकता तुम्ही अनलिमिटेड. असं एकदम मस्त मस्त असे आयटम असतात. इथे ड्रिंक आहेत, तुम्ही ड्रिंक करायला बसू शकता. तर हा होचिमिन एअरपोर्ट. तर आमचा जो प्रॉब्लेम झालता विजाचा, आम्ही जो इन्व्हिटेशन लेटर घेतलेला त्या इन्व्हिटेशन लेटरचा आमचा काहीच फायदा नाही, कारण की आमच्या एका मित्राने डेअरिंग करून डायरेक्टली इमिग्रेशनच्या इथे गेला, तो त्यांना विजा दाखवला, तो त्याचे जे जे डॉक्युमेंट्स दाखवले, काहीच न क्वेश्चन करता डायरेक्ट स्मूथली. आमचं पण इव्हन असंच झालं, हालीफुकट आमचे 1.5 लाख पाण्यात गेले. पण तिकडचे कोलकात्याचे एअरपोर्टवाले, एअर इंडियावाले ते आम्हाला सोडत नव्हते आणि त्या पण इमिग्रेशनला आम्हाला एवढं काही विचारपूस काहीच नाही केली.
बस. मी इथे आलो, इझिली आम्हाला स्मूथली डायरेक्ट, म्हणजे आम्ही काहीच नाही इथे इमिग्रेशन काहीच नाही विचारलं. आमची म्हणजे धाकधूक थोडी होत होती, पण असं काहीच नाही झालं. म्हणून तुम्ही पण फॉर्म भरताना एकदम नीट फिल करा, म्हणजे तुमचे पैसे जाणार नाही, कोणाचेच नाही झाले पाहिजे तेवढे पैसे. म्हणजे एकदम बॅड वाटलं. इन्व्हिटेशन लेटरचा आम्हाला काहीच नाही फायदा झाला. तर आता सगळी पोरं इथं थांबलेत, तर आता जाऊ हॉटेलला आणि उद्यापासून आमचे काय काय जे जे ठरलेले ते ते होईल. आता बघू काय होतंय. देवाच्या कृपेने सगळं काही चांगलं झालं आहे, बघू. आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, खूप बरं वाटतं तुम्ही एवढं सपोर्ट करता. आता जाऊ हॉटेलला आणि मस्त झोपू. इथे 4 वाजलेत आणि आपल्या इकडचे 1-2 झाले असेल, म्हणजे 2-2.5 तास जरा गॅप आहे. तर बघू आता कशी हो ची मिन सिटी आहे. नंतर बऱ्याच सिटी एक्सप्लोर करायच्या आहेत, बरेच काही आहे.